आपण पाहत आहात बुलडाणा चौफेर न्यूज, आवाज जनसामान्यांचा. डॉक्टर अभावी डोंगर खंडाळा येथील आयुर्वेदिक दवाखाना एक वर्षापासून बंद, लाखो रुपये खर्चून पाण्यात, आरोग्य विभागाचे अक्षम्य दुर्लक्ष, रुग्णांची मात्र गैरसोय. बुलडाणा तालुक्यातील डोंगर खंडाळा येथील आयुर्वेदिक दवाखाना डॉक्टर अभावी एक वर्षापासून बंद पडलेला आहे. याकडे आरोग्य विभागाचं दुर्लक्ष होताना दिसतंय. डोंगर खंडाळासह परिसरातील रुग्णांना आरोग्याच्या सुविधा मिळाव्यात म्हणून लाखो रुपये खर्च करून आयुर्वेदिक दवाखाना सुरू करण्यात आलाय. परंतु मागील एक वर्षापासून या ठिकाणी डॉक्टर नसल्यामुळे हा दवाखाना बंद पडलाय. परिणामी ग्रामीण भागातील रुग्णांना खाजगी दवाखान्यात जाऊन उपचार घ्यावे लागत आहेत. शिवाय लाखो रुपयांची इमारत धूळ खात पडली आहे. या बाबीकडे आरोग्य विभागाचं दुर्लक्ष होताना दिसतंय. यासाठी डॉक्टरांची नियुक्ती करून बंद पडलेला दवाखाना सुरू करण्यात यावा अशी मागणी देखील करण्यात येते. दवाखान्यासाठी लाखो रुपयांचा खर्च हा वायफळ गेलेला आहे. त्यात आरोग्य विभागानं पाण्याची रंगरंगोटी करून आणखी खर्चाची भर टाकली आहे. बुलडाणा चौफेर न्यूजसाठी बुलडाणा तालुका प्रतिनिधी पंढरीनाथ सोनूने.